सुरेश आणि त्याची बायको आज खूप भांडत होते. आजपर्यंत त्या दोघांमध्ये कोणत्याही गोष्टीवरून इतकं भांडण कधीच झालं नव्हतं. आज असं वाटत होतं की सूरज त्याची बायको कविता हिचं काहीच ऐकत नव्हता आणि कविता तिच्या नवऱ्याचं काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. त्या दोघांमध्ये वादावाद चालल्याच होता. सुरेश जेव्हा ऑफिसला निघून गेला तेव्हा घरचं वातावरण थोडंसं शांत झालं. कविता संपूर्ण दिवस मनातल्या मनात काहीतरी बडबड करत होती. पण जेव्हा तिची मुलगी शाळेतून घरी आली तेव्हा ती गप्प झाली. नंतर तिने मुलीला जेवण वाढलं आणि स्वतःही जेवून थोडासा आराम करायला स्वतःच्या खोलीत निघून गेली. ती शांतपणे झोपू शकत नव्हती. तिचं मन अगदी बेचैन झालं होतं. तिला झोप लागत नव्हती आणि वारंवार एका कुशीतून दुसऱ्या कुशीत झोपण्याचा प्रयत्न करू लागली. संध्याकाळी जेव्हा तिचा नवरा सुरेश ऑफिसवरून घरी आला तेव्हा घरातली शांतता पाहून त्याला बरं वाटलं. तो त्याच्या ऑफिसची बॅग ठेवून सोफ्यावर बसला आणि पाणी घेऊन येण्यासाठी आवाज देऊ लागला. तितक्यात त्याची मुलगी वडिलांसाठी पाणी घेऊन आली. सुरेश पाणी पित होता आणि त्याची मुलगी त्याला विचारू लागली, बाबा आज काय झालं आहे? आईचा मूड इतका ऑफ का आहे? तुम्ही तिला काही म्हणालात का? तेव्हा सुरेश पाणी पीत मध्येच थांबला आणि म्हणाला, काही नाही बाळा, तुझ्या आईचं डोकं आज खराब झालं आहे. मी सांगितल्या गोष्टी तिला कळतच नाही आणि त्यामुळे सकाळपासून माझं डोकं खात आहे. त्याची मुलगी त्याच्या बाजूला सोफ्यावर बसली आणि म्हणाली, बाबा नेमकं असं काय झालं आहे ज्यामुळे आई इतकी रागावली आहे? मला तुम्ही सांगाल का? कदाचित मी तिचा राग शांत करण्यास तुमची मदत करू शकेन. सुरेश लांब श्वास घेत म्हणाला, नाही बाळा, जेव्हा आजी आणि आजोबा म्हणजेच माझ्या आईवडिलांबद्दल काही बोललं जातं तेव्हा तुझ्या आईचा राग कधीच शांत होत नाही आणि लगेचच तिच्या पोटात दुखायला लागतं. मी तुझ्या आजीला या घरात आणण्याचा विचार करत आहे, त्यामुळे तुझी आई माझ्या कोणतीच गोष्ट ऐकणार नाही. हे ऐकून हे ऐकून सुरेशची मुलगी प्रिया खूप आनंदित झाली आणि म्हणाली, खरंच बाबा, आपल्या घरी आजी येणार आहे? त्यावर सुरेश म्हणाला, हो बाळा, आजी येणार आहे, त्यामुळे तुझ्या आईचा मूड ऑफ झाला आहे. प्रिया हसत हसत म्हणाली, it's okay बाबा, छोट्या छोट्या गोष्टींवर कुजबूज करण्याची आईची सवयच आहे आणि आजीला इथे आणण्याची गोष्टीवरून तिला जास्त टेन्शन आलं असेल, पण आजी इथे येत आहे ही चांगली गोष्ट आहे. तुम्ही काळजी करू नका, मी याबद्दल आईशी बोलण्याचा प्रयत्न करेन. सुरेशची बायको कविता खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, तुम्ही बापलेकी मिळून कोणत्या गोष्टीबद्दल मला समजवण्याचा प्रयत्न करत आहात? मला सांगाल का? त्यावर सुरेश म्हणाला, अगं काहीच नाही, आम्ही तर अशाच गप्पा मारत होतो. नंतर थोड्या वेळाने सुरेशची मुलगी प्रिया वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारू लागली आणि मध्येच तिने तिच्या आजीचा विषय काढला. आजीचा विषय काढताच कविताला समजलं होतं की हे दोघं सासूविषयी गप्पा मारत होते.
आत्तापर्यंत सुरेशची आई प्रतिमा त्यांच्या मूळ गावी नवरा प्रवीण यांच्यासोबत राहत होती. पण दोन महिन्यापूर्वी प्रवीण यांचा एका आजारामध्ये मृत्यू झाला. त्यामुळे ती गावात एकटी राहत होती. सूरज त्याच्या बायको आणि मुलांसोबत कामामुळे शहरात येऊन राहिला होता. वडिलांच्या मृत्यूनंतर जेव्हा सूरज गावावरून परत येत होता तेव्हा गावातील सर्वजण त्याला म्हणू लागले, तू तुझ्या आईला तुझ्यासोबत शहरात घेऊन का जात नाही? ही गोष्ट सुरेशला पटली, पण आईला माझ्यासोबत आणणं हे त्याच्या बायकोला पटणार नाही याचा त्याला अंदाज होता. त्यामुळे तो गावातल्या लोकांच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत होता आणि गावी राहणाऱ्या त्याच्या काकांना म्हणाला, जर आम्ही सर्व काही इथेच सोडून गेलो तर इकडची देखरेख कोण करणार? आधी बाबा असल्यामुळे मला इकडची काळजी नव्हती, पण आता थोडे दिवस आईला इथेच राहू द्या. मी तिला कायमची इथे ठेवणार नाही. काही दिवसांनी मी परत येईन आणि आईला घेऊन जाईन. तेव्हा त्याच्या आईने त्याला या बाबतीत साथ दिली आणि म्हणाली, हो, तुझं अगदी बरोबर आहे. इथे गावात बरीचशी कामं बाकी आहेत. सर्व काही सोडून मी अचानक मुलासोबत जाऊ शकत नाही. काही दिवसांनी मी तुझ्याकडे येईन. असं म्हणून सुरेश त्याच्या आईला सोडून शहरात येऊन राहिला. दोन दिवसापूर्वी त्याला त्याच्या चुलत भावाचा फोन आला. तो सांगू लागला, त्याच्या आईची तब्येत खूप बिघडली आहे. तिला तिची कामं करणं खूप कठीण होत आहे आणि तसेच तिला स्वतःचं जेवण बनवण्यासाठीही जमत नाही. त्यामुळे तो सुरेशला म्हणाला, गावी येऊन तू तुझ्या आईला घेऊन जा. भावाने असा निरोप दिल्यानंतर तो अचानकपणे त्याच्या आईला बायकोच्या भीतीमुळे आणू शकत नव्हता. त्यामुळे सुरेश त्याच्या भावाला बहाणे बनवू लागला आणि म्हणाला, मी दोन दिवस गावी येऊ शकत नाही, कारण कामामुळे मी परदेशात आलो आहे. त्यामुळे दोन दिवस तू आईची काळजी घे. तसंच दोन दिवस मी तुझ्यासोबत जास्त बोलू शकत नाही आणि दोन दिवसांनी मी गावी येईन व आईला घेऊन जाईन. यामुळेच त्याचं आणि त्याच्या बायकोचं भांडण होत होतं. खरं तर कविता सुरुवातीपासून शहरात एकटी राहत होती. त्यामुळे तिच्यासोबत कोणीही राहिलेलं तिला आवडत नव्हतं. म्हणून ती तिच्या सासूला घरी आणण्याबद्दल नवऱ्याजवळ तक्रार करत होती. पण तो त्याच्या आईला कोणाजवळ सोडू शकत नव्हता आणि अशा परिस्थितीत अजिबातच नाही. तो बिचारा खूप काळजीत होता. एकीकडे त्याची बायको कविता त्याचं म्हणणं ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हती, तर दुसरीकडे गावावरून फोनवर फोन येत होते. सुरेशच्या मुलांना आजीच्या घरात येण्याबद्दल काहीच तक्रार नव्हती, पण कविताला मात्र सासूच्या येण्यावरून दिवस रात्र डोळ्याला डोळा लागत नव्हता.
जर कविता सासूला तिच्याजवळ येण्याबद्दल वारंवार नकार देत राहिली तर मुलांच्या नजरेत ती चुकीची ठरेल याची तिला भीती वाटू लागली. आणि तसंच तिला तिच्या मुलांच्या नजरेत अगदी व्यवस्थित राहणं आवडायचं, म्हणून त्यांच्यासमोर ती नेहमी सासूचे गुणगान करायची, चांगल्या चांगल्या गोष्टी सांगायची, सासूला सन्मानपूर्वक वागणूक द्यायची, तसंच त्यांना घरातील एकही काम करू देत नसायची. त्यामुळे मुलांना नेहमी असं वाटायचं की आमची आई खूप चांगली आहे, ती नेहमी आजीची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेते, तसंच आमचाही सांभाळ उत्तमरित्या करते. पण त्यांना हे माहीत नव्हतं की त्यांची आई सर्वांसमोर दिखावा करत असायची. खरं तर कविता स्वभावाने खूप वेगळी आहे आणि केवळ चांगलं बनण्याचं नाटक करायची. खरं पाहता तिला तिची सासू अजिबात आवडत नव्हती. यामुळे लग्न झाल्यानंतर काही वर्षांनी ती अनेक गोष्टींच्या तक्रारी करून नवऱ्यासोबत शहरात येऊन राहिली आणि कायमस्वरूपी तिथेच स्थायिक झाली. सुरेशला त्याच्या बायकोची सत्यता चांगल्या प्रकारे माहीत होती, पण त्याला मुलांच्या नजरेत एका आईला पाडायचं नव्हतं. त्यामुळे सुरेशने कधीच त्यांचा गैरसमज दूर केला नाही. कविता तिच्या मुलांमुळे माझ्या आईला व्यवस्थितपणे वागवेल या हेतूने तो मुलांना कविताबद्दल कधीच काही म्हणत नसे. तो फक्त त्याच्या आईला व्यवस्थितपणे त्याच्याजवळ आणण्याच्या प्रयत्नात होता. पण कितीही ढोंगीपणा केला तरी कधी ना कधी वास्तव समोर येतं. मुलांच्या सांगण्यावरून कविता तिच्या सासूला शहरातल्या घरी बोलवण्यास तयार झाली. पण खरं नाटक तर आत्ता चालू होणार होतं. दिवसभर तिची मुलं घरात राहत नसे, म्हणून जेव्हा मुलं घरी राहायची तेव्हा कविता त्यांच्यासमोर वेगळं रूप दाखवायची आणि जेव्हा मुलं घरातून बाहेर पडत तेव्हा दुसरं रूप दाखवत. शेवटी दुसऱ्या दिवशी सुरेश त्याच्या आईला गावावरून घेऊन आला आणि सुरेशला चांगल्या प्रकारे ठाऊक होतं की कविताला त्याची आई अजिबात आवडत नव्हती, पण मुलांच्या सांगण्यावरून कदाचित ती समजूतदारपणे वागेल असं त्याला वाटत होतं. कविताच्या मनात जरी नसलं तरी आईला शहरात आणण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा कोणताच मार्ग नव्हता. तसंच आईला दुसरा कोणताच आसरा नव्हता, कारण तो तिचा एकुलता एक मुलगा होता. अशा अवस्थेत आईची काळजी आपण घेणार नाही तर दुसरं कोण घेणार? यामुळे तो त्याच्या आईला घेऊन आला. जेव्हा कविताची सासू प्रतिमा तिच्या मुलाच्या आणि सुनेच्या घरी आली तेव्हा ती खूप खुश होती. तसंच कविताने मुलांसोबत अगदी आनंदाने प्रतिमाचे स्वागत केले आणि उत्साहाने तिला आत घेतले. मुलं आजी आल्यामुळे खूप आनंदी होती. कविता मात्र आनंदी असल्याचं नाटक करत होती. पहिल्या दिवशी सर्वजण खूप आनंदात होते. कविताने सर्वांसाठी चवदार स्वयंपाक बनवला. सर्वांनी एकत्र बसून जेवण केलं. सुरुवातीला कविताने सासूला सर्व गोष्टी त्यांच्याजवळ अगदी हातात नेऊन दिल्या. सर्व काही परिस्थिती अगदी सामान्य होऊ लागली. पण रोज एखादी सून तिच्या सासूला इतकी चांगली वागणूक देऊ शकते का? सर्वांचं आयुष्य अगदी व्यवस्थित चालत होतं. तसंच मुलं मात्र आजी आल्याने खूपच खुश होती.
खरं तर सुरेशचा मुलगा घरात राहत नव्हता. तो दुसऱ्या शहरात त्याचे शिक्षण पूर्ण करत होता आणि त्याची मुलगी प्रिया तिथेच घरी राहत होती. ती तिच्या आजीची खूप चांगल्या प्रकारे काळजी घ्यायची. हव्या त्या गोष्टी जागेवर नेऊन द्यायची. तिच्या तब्येतीची विचारपूस करायची. पण ती कॉलेजला जात असल्याने आजीसोबत जास्त वेळ घालवू शकत नव्हती. त्या घरात अशी एकच स्त्री होती जी संपूर्ण दिवस आजीसोबत राहायची, ती म्हणजे तिची सून कविता. सुरुवातीचे दोन चार दिवस कविताचे सासूसोबतचे वागणे खूप चांगले होते. पण हळूहळू नवऱ्याच्या आणि मुलाच्या गैरहजेरीत ती तिच्या सासूला उलट उत्तर देऊ लागली. हे वारंवार चालत राहिलं. जेव्हा प्रतिभा काही गोष्टी तिला मागत तेव्हा कविता तिला म्हणायची, तुम्ही स्वतः उठून गोष्टी घेऊ शकत नाही का? प्रत्येक कामासाठी मला आवाज देण्याची काही गरज नाही. सुरुवातीला प्रतिभाने त्या गोष्टीवर लक्ष दिलं नाही, कारण तिला असं वाटायचं की कदाचित दिवसभराच्या कामामुळे तिची सून खूप थकून जात असेल, यामुळे ती मला अशी उत्तर देत आहे. पण त्यांना ठाऊकच नव्हतं की त्यांच्या सुनेच्या डोक्यात काहीतरी वेगळं चालू आहे. हा तर तिचा फक्त राग होता जो हळूहळू तिच्या समोर येत होता. आता प्रतिमा तिच्यासोबत एकटी घरात राहू लागली. आधी तिचा मुलगा घरातून जायचा, त्यानंतर तिची नात प्रिया कॉलेजला निघून जायची. त्यावेळेस घरात सासू आणि सुना दोघीच असायच्या. कविता हळूहळू सासूला उलट उत्तर देत राहिली आणि तिची ही सवय पुढे वाढत चालली होती. आता कविता तिच्या पती आणि मुलांच्या गैरहजेरीत सासूचं एकही काम करण्यास तयार नव्हती. प्रतिमाला तिचं वागणं पटत नव्हतं, त्यामुळे ती तिला माझ्यासोबत असं विचित्र का वागत आहे असं विचारल्यावर ती उलट म्हणायची, सुरेश आल्यावर मी सर्व काही त्याला सांगेन असं म्हणून ती त्यांच्यासमोर भावनिक अत्याचाराचे नाटक करायची आणि म्हणायची, तुमच्यासारख्या स्त्रिया मुलांच्या घरात आग लावायला येतात. तू मुलाला काहीही सांगून माझ्या विरुद्ध भांडण लावण्याचे प्रयत्न करतेस, म्हणूनच तुझ्यासारख्या सासूंना अशीच कामं उत्तमरित्या जमतात. सुनेचं असं म्हणणं ऐकून प्रतिमा गप्प बसायची, कारण कविता संधीचा उपयोग करून घेण्यास खूप पटाईत होती. ती सासूला रागात बघायची आणि अशाच प्रकारच्या गोष्टी बोलून दाखवायची आणि त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करायची. तसंच तिला चांगल्या प्रकारे ठाऊक होतं की मी असं वागल्यावर माझी सासू माझ्या पती आणि मुलांसमोर काही बोलणार नाही. आता ती तिचे कामे सासूकडून करून घेऊ लागली. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टी त्यांना सांगू लागली. ती तिच्या मुलांचा आणि नवऱ्याचा डब्बा भरून द्यायची. एकदा दोघेही घर सोडून बाहेर पडले तसं ती लगेच तिच्या सासूला आदेश द्यायला सुरुवात करायची. तसं त्यांना वारंवार हे आठवण करून द्यायची की तुम्ही या घरात फुकटचं बसून खात आहात, त्यामुळे घरातील दोन चार कामं केली तर काही बिघडणार नाही. म्हातारपणात जितकं जमेल तितकं काम केलं तर चांगलं असतं, नाहीतर शरीर लोखंडासारखं गंजून जातं. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी सासूला बोलून दाखवायची आणि वारंवार टोमणे मारत राहायची. तसंच मुलगा आणि नात गेल्यावर हळूहळू एका मागोमाग एक काम सांगत राहायची.
कधी म्हणायची जाऊन किचन साफ करा, माझी कंबर खूप दुखत आहे, तर कधी म्हणायची किचनचा ओटा साफ करून रात्रीच्या जेवणाची तयारी करून ठेवा आणि माझ्या खोलीत तेल गरम करून घेऊन या. जेव्हा तिने सासूला पाय चेपण्यास सांगितले तेव्हा प्रतिमाला कविताचा खूप राग आला. ती तिच्याशी असं का वागत आहे हे प्रतिमाला समजत नव्हतं, कारण ती कोणत्याच गोष्टीवरून कविताला काहीच म्हणत नसे. पण तरी माझ्यासोबत असा विचित्रपणा का करत आहे याचा त्या वारंवार विचार करत आणि हे सर्व त्यांना त्यांच्या समजण्यापलीकडे होतं. कविता मात्र तिच्या ओळखीच्या मैत्रिणींच्या सांगण्यावरून घरात विचित्र वागत असे. तिच्या मैत्रिणी तिच्या सासूविरोधात कान भरत. ते तिला सांगत, जर तू तुझ्या सासूला जराही तुझा अंत दिलास तर ती तुला घेऊन गिळून टाकेल. त्यामुळे तू सासूला चेहरा वर करण्याची संधी देऊ नकोस. ह्या सासवा नाकासारख्या असतात, ते त्यांचा पणा वर करून सर्वप्रथम सुनांना चावतात. मैत्रिणींचं असं म्हणणं ऐकून कविता तिच्या सासूला नेहमी त्रास देत असत. पण जर माणूस चुकीचा असला तर त्याचा मार्ग खूप लहान असतो आणि एक ना एक दिवशी त्याचा अंत ठरलेला असतो. असंच काहीसं कवितासोबतही झालं. सासूसोबत उद्धटपणे वागणं, तिला उलट उत्तर देणं हे आता कवितासाठी खूप सहज झालं होतं. तसेच तिला तिच्या नवऱ्याची आणि मुलांची घरी यायची वेळ चांगल्या प्रकारे ठाऊक होती. असं तिचा मुलगा घरी कोणत्या दिवशी आणि कोणत्या वेळेस येईल हेही तिला माहीत होतं. त्यावेळेस कविता सासूची पूर्णपणे सेवा करत आणि सर्वांना असं दाखवून देत की तिची सासू दिवसभर घरात आराम करते आणि कोणतंच काम करत नाही आणि तसंच ती मुद्दामून कोणत्याही कामाला त्यांच्यासमोर हात लावू देत नाही. पण प्रतिमा मात्र दिवसभर अगदी उदास मनाने सर्व कामं पूर्ण करायची आणि स्वतःच्या नशिबाला दोष देत म्हणायची, मागच्या जन्मी मी असं कोणतं कर्म केलं असेल ज्यामुळे मला आज हे दिवस पाहावे लागत आहेत. पण म्हणतात ना, आपल्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते कधी चुकत नाही आणि नशिबात लिहिलेल्या सर्व गोष्टी आपल्याला भोगाव्या लागतात. एक दिवस प्रिया आणि तिच्या भावाने प्लॅन केला की ते दोघेही अचानक घरी जातील आणि त्यांच्या आईला आणि आजीला सरप्राईज देतील. त्यांनी त्यांच्या या प्लॅनमध्ये त्यांच्या बाबाला सहभागी केलं, कारण आज मातृदिवस होता. यामुळे प्रियाने तिच्या भावाला फोन करून बोलावलं होतं. ते त्याच्या आईला आणि आजीला काहीतरी नवीन गोष्ट देऊ इच्छित होते. त्यामुळे त्यांनी बऱ्याच गोष्टी खरेदी केल्या. पण घरात मात्र आत्तापर्यंत सर्व कामं अशीच पडली होती, कारण सुरेश आणि त्याची मुलगी प्रिया नेहमीप्रमाणे डब्बा भरून घराबाहेर निघाले होते. त्यांनी कविता आणि प्रतिमा या दोघींना या गोष्टीचा जराही अंदाज येऊ दिला नव्हता की त्यांनी त्यांच्या ऑफिसला आणि कॉलेजला सुट्टी घेतली होती, कारण ते सर्वजण मिळून गिफ्ट घेण्यासाठी बाजारात जाण्यासाठी निघाले होते. तिथेच बाजारात प्रियाचा भाऊ त्यांना भेटणार होता. बराच वेळ खरेदी केल्यानंतर प्रियाचा भाऊ शरद त्यांच्यासोबत घरी येण्यास तयार झाला. ते तिघांनी बऱ्याच नवनवीन गोष्टी घेतल्या. दोघींना सरप्राईज देण्यासाठी घराच्या दिशेने जाऊ लागले.
जवळपास फक्त एक ते दीड तास निघून गेला होता, त्यामुळे अजून घरातील कामं उरकली नव्हती आणि कदाचित आजचा दिवस कवितासाठी खूप महत्त्वाचा आणि मोठा होता, कारण तिने तिच्या सासूसमोर बऱ्याच कपड्यांचा ढीग धुण्यासाठी आणून टाकला होता. घरातील सर्व काही चादरी, पडदे अशा सर्व गोष्टी कविता त्यांच्यासमोर नेऊन ठेवू लागली आणि घरातील सर्व साफसफाई करण्याची ऑर्डर देऊ लागली. प्रतिमा तिला म्हणाली, ती एकाच दिवशी घरातील सर्व साफसफाई करू शकणार नाही. जोपर्यंत सुरेश आणि प्रिया घरी येतील तोपर्यंत ही सर्व कामे अशीच पडून राहतील आणि तुला ही कामे करावी लागतील. असं म्हटल्यावर कविताला प्रतिमाची थोडीशी दया आली आणि ती म्हणाली, आज फक्त तू हॉलची साफसफाई कर आणि राहिलेल्या दोन खोल्यांची साफसफाई उद्या करून घे. घरात कोणीच नसल्यामुळे कविता तिच्या सासूला एक नंतर एक ऑर्डर देत राहिली. ही तिच्यासाठी कोणती नवीन गोष्ट नव्हती. जर ती जेवत असेल किंवा झाडू मारत असेल आणि घरातील इतर काम करत असेल तरी वारंवार टोमणे मारणे हे तिचं दररोजचं काम झालं होतं. एवढंच नाही तर कधी कधी त्यांच्यासमोर वाढलेलं जेवणाचे ताट काढून घेत आणि म्हणत, आधी सर्व काम पूर्ण कर आणि नंतर जेवत जा. अशा प्रकारच्या गोष्टी ती तिच्या सासूला करत. आता प्रतिमा या सर्व गोष्टींची सवय झाली होती. आता तिला या बाबतीत काहीच वाटत नव्हतं. प्रतिमा जेव्हा तिचं सर्व काम उरकून जेवण करण्यास बसली तेव्हा कविता रागाच्या भरात तिच्या खोलीतून बाहेर आली आणि तिच्यासमोर जाऊन उभी राहिली. ती मोठ्या आवाजाने ओरडत म्हणाली, तुझ्या कानात कापूस गेला आहे का, जे मी तुला बोललेलं ऐकू येत नाही? तसंच भुकेने मरून जात आहेस का? मी सांगितलेल्या गोष्टी ऐकून न ऐकल्यासारखं करत होतीस. तुझी इतकी हिंमत कशी झाली माझ्यासोबत असं वागण्याची? तू स्वतःला काय समजतेस? तेव्हा प्रतिमा अगदी हळू आवाजात तिला सांगू लागली, मला तुझा आवाज आला नाही. मी तुला कसं सांगू की तुझा आवाज इथपर्यंत पोहोचलाच नाही. कदाचित तू हळू आवाजात बोलली असशील. त्यावर कविता म्हणाली, असं शक्य नाही. मी इतक्या कमी आवाजात बोलली नव्हती जे तुला ऐकू गेलं नाही. तू थांब, आता तुझ्या कानाचे पडदे चांगलेच उघडून देते. असं म्हणत तिने सासूच्या जोरात कानाखाली वाजवली आणि त्याच्यासमोर ठेवलेल्या जेवणाचं ताट जोरात जमिनीवर फेकून टाकलं. भुकेने मरून जात होतीस ना, त्यामुळे तुला माझं म्हणणं ऐकू गेलं नाही. आता तू हे खाली पडलेलं जेवण खाऊन घे. आज तुला हेच जेवण मिळणार. आणि हो, आजची शिक्षा नेहमी लक्षात ठेव. परत जर अशी वागलीस तर माझ्यापेक्षा वाईट दुसरं कोणीच नसेल. अशा बऱ्याच गोष्टी ती त्यांना ऐकवू लागली. कविताच्या अशा गोष्टी ऐकून आणि वागणं पाहून प्रतिभाच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले आणि तसेच इतक्या वयस्कर व्यक्तीच्या तोंडावर इतक्या जोरात मारल्याने ती विचार करू लागली की एखादी व्यक्ती इतक्या सहजपणे कसं काय मारू शकते आणि त्याबद्दल एकदाही विचार केला नाही, याचं तिला खूप वाईट वाटलं. प्रतिमाचं लक्ष जेव्हा दाराकडे गेलं तेव्हा ती एकटक बघतच राहिली. कविताचं लक्ष दाराजवळ नव्हतं. तिचा चेहरा आतल्या बाजूने वळलेला होता. त्यामुळे कविता तिच्या सासूला उलटसुलट शिव्या देत राहिली. तुझ्यासारख्यांना मी घरात ठेवलं नसतं, या उलट घरात कुत्री आणि मांजरी पाळली असती तर बरं झालं असतं, पण तुझी लायकी या त्यांच्या एवढीसुद्धा नाही. माझा नाईलाज आहे म्हणून तुला माझ्या घरात ठेवावं लागत आहे. जर माझी मुलं आणि माझ्या पतीचा स्वभाव मी म्हणेल तसा असता तर मी तुला माझ्या घराच्या आजूबाजूला सुद्धा भटकू दिलं नसतं. हे सर्व ऐकून प्रतिमाच्या डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते, पण तिची सून या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून तिला नको नको त्या गोष्टी ऐकवत राहिली आणि म्हणाली, माझा नवरा आणि माझी मुलं तुला काही म्हणत नाहीत म्हणून तू माझ्या डोक्यावर बसण्याचा प्रयत्न करू नको. तसं स्वतःला या घरची महाराणी न समजता मोलकरीण म्हणून वागत जा. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, जर यापुढे माझ्या गोष्टींना नजरअंदाज केलंस तर माझ्याशी गाठ आहे. हे पडलेलं जेवण वेचून खा, त्यातील एकही कण वाया जाता कामा नये. असं म्हणून जेव्हा ती तिच्या खोलीत जाऊ लागली तेव्हा तिच्या मागून सुरेश अगदी मोठ्या आवाजाने तिला हाक मारू लागला. सुरेशचा आवाज ऐकताच कविता घाबरून गेली. एखाद्याने चावल्यावर रक्त येणार नाही अशी तिची परिस्थिती झाली होती. जेव्हा मागे वळून तिने सुरेश आणि मुलांना पाहिलं तेव्हा ती अवाक झाली. तिच्या तोंडातून एकही शब्द निघाला नाही. त्यांच्याकडे पाहत ती म्हणू लागली, सुरेश तू अचानक आणि प्रिया तू पण, तुम्ही दोघे इथे अचानक कसे काय आलात? इतक्यात त्या दोघांच्या मागून तिचा मुलगा समोर आला, ज्याला पाहून तिला अपराधीसारखे वाटू लागले. आता ती एकदम गप्प झाली. तितक्यात सुरेश अगदी जोरात कविताच्या अंगावर धावून आला आणि त्याने तिला चार ते पाच कानाखाली वाजवल्या. मार खाल्ल्यानंतर कविताचं डोकं ठिकाणावर आलं की ती कोणत्या जगात जगत होती. ती भीतीने कापत होती. भीतीने तिची परिस्थिती बिघडली, कारण तिला कळून चुकलं की तिने जे काही केलं आहे ते माफी मागण्याच्या लायकीचं नव्हतं. तिचं सासूसोबतचं वागणं पाहून तिला माहीत होतं की तिची मुलं आणि नवरा तिला केव्हाच माफ करू शकणार नाही. तिची मुलं आणि नवरा तिला कोणती शिक्षा देईल याचा विचार करत तिला घाम फुटू लागला आणि संपूर्ण शरीर थरथरू लागलं. काहीही विचार न करता कविता तिच्या नवऱ्याच्या पायात पडली आणि त्याची माफी मागू लागली. कविताची एकही गोष्ट न ऐकता त्याने तिला बाजूला ढकलून दिलं आणि तो आईजवळ गेला. तिच्या गळ्यात पडून रडू लागला व म्हणाला, आई मला माफ कर, मी असताना माझ्या मागून तुझ्यासोबत असं सर्व काही घडत होतं आणि मी मात्र ह्या सर्व गोष्टींबाबत अलिप्त होतो. मी किती मूर्ख असेल, तुला या घरात आणलं आणि सोडून दिलं. तुझ्यासोबत असूनसुद्धा मी केव्हाच गप्पा मारल्या नाही. तू कशी आहेस, तुला कोणत्या गोष्टीची गरज आहे, तुला कोणता त्रास होत आहे का, अशा कोणत्याच गोष्टींची चौकशी केली नाही. कृपा करून आई मला माफ कर, माझी खूप मोठी चूक झाली. प्रिया आणि शरद आजीला अशा परिस्थितीत पाहून रडू लागले. ते पळत आजीजवळ गेले आणि तिच्या गळ्यात पडून रडू लागले. तसेच ते आजीची माफी मागू लागले. यावर प्रतिमा तिच्या नातवंडांना शांत करत म्हणाली, मुलांनो तुम्ही शांत व्हा, यात तुमची काहीच चूक नाही. तुम्हाला याबद्दल काही माहीत नव्हतं, तर मग तुम्ही माझी माफी का मागत आहात? मुलांनो, माझी तुमच्याबद्दल काही तक्रार नाही. कुटुंबातील सर्वजण एका बाजूला उभे होते आणि कविता दुसऱ्या बाजूला. कविताच्या माहेरी कोणीच राहत नव्हतं, म्हणून ती माहेरी जाऊ शकत नव्हती. यामुळे सुरेश तिला घराबाहेर काढू शकत नव्हता. पण सुरेशने तिला त्याच दिवशी स्पष्टपणे सांगितलं, तू या घरात राहू शकतेस, पण तुझा दर्जा या घरात फक्त आणि फक्त मोलकरीण म्हणून असेल. तुला केवळ घरात जेवण बनवणं आणि इतर सर्व कामे करावी लागतील आणि तसंच तू घरातील इतर व्यक्तींशी काहीही बोलणार नाहीस. माझं तुझ्यासोबत कोणतंच नातं नाही. आजपासून माझी बायको माझ्यासाठी मेली आहे, पण तुझ्यासोबत कोणतंच नातं आणि कोणताच व्यवहार करायचा नाही. मुलांनी वडिलांच्या अशा गोष्टींमध्ये पडणं महत्त्वाचं समजलं नाही आणि ते स्वतःच्या आईला धिक्कारून स्वतःच्या खोलीत निघून गेले. आता काव्या असे जीवन जगत होती जे तिने तिच्या सासूसोबत जगायचं ठरवलं होतं. ती तिच्या सासूला मोलकरीण म्हणून वागवत होती. या उलट ती स्वतः या घरात मोलकरीण झाली, कारण तिचा नवरा आणि तिची मुलं तिच्यासोबत कोणताच संबंध ठेवत नव्हती. ती दिवसभर तिच्या मुलांशी बोलण्यासाठी तडफडत असे, पण तिची मुलं तिच्याशी कोणताच संवाद साधत नव्हते. आता तिला समजत होतं, जेव्हा तुमचा जोडीदार आणि तुमची मुलं भविष्यातील सोबती म्हणून राहणार आहेत, अशी लोकं जेव्हा तुमच्याकडे दुर्लक्ष करू लागतात तेव्हा मनाला कसं वाटतं हे तिला जाणवत होतं. सुरेशने त्याच्या आईची साथ कधीच सोडली नव्हती, पण त्याच्या बायकोमुळे आईला खूप काही सहन करावं लागलं होतं. कविता मात्र या चुकीची शिक्षा भोगत होती, पण सुरेश कविताला कधीच माफ करणार नाही असा निर्णय त्याने घेतला. कविताला आता तिच्या चुका समजल्या होत्या, त्या सुधारण्याचा ती प्रयत्न करू लागली. तिला असं वाटत होतं की तिच्या वागण्याने ती मुलांना आणि नवऱ्याला पटवून घेईन. तिने तिच्या सासूला बऱ्याच वेळा माफी मागितली आणि प्रतिमाने मोठ्या मनाने तिला माफही केलं. पण जेव्हा एक मुलगा त्याच्या आईला दुःखी आणि वाईट परिस्थितीत पाहतो तेव्हा तो त्या त्रास देणाऱ्या व्यक्तीला कधीच माफ करू शकत नाही, जो त्याच्या आईला अशा परिस्थितीत टाकण्यास कारणीभूत असतो. वेळेनुसार हळूहळू सर्व काही एक दिवस नक्की ठीक होईल. कविता तिची चूक सुधारण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू लागली आणि आजही तिला तिच्या चुकीची जाणीव होत होती.
तसंच ती तिच्या सासूची आजपर्यंत सेवा करत आहे. एक मुलगा त्याच्या आई-वडिलांची इज्जत वाचवण्यासाठी कोणाशीही लढण्यास तयार असो, मग तो त्याची बायको, शेजारी, नातेवाईक किंवा इतर व्यक्ती असल्यास त्यांना तो सामोरे जाण्यास तयार असतो. आपल्या आई-वडिलांची इज्जत राखणे हे त्याच्या मुलांच्या हातात असते. त्यामुळे इतर कोणी असो नसो, पण आपण आपल्या आईवडिलांची नेहमीच इज्जत केली पाहिजे आणि तसंच लोकांकडूनही करवून घेतली पाहिजे. तर प्रेक्षक मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कहाणी आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.